सामाजिक कार्यकर्त्या मा सौ रेणुताई पोवार याच्या वाढदिवसानिमित्त शेंडापार्क कुष्ठधाम विभाग कोल्हापूर येथे धान्य वाटप. कोल्हापूर येथील हरहुन्नरी कलाकार, सामाजिक कार्यकर्त्या सौ रेणुताई पोवार याचा वाढदिवस. पण प्रत्येकाचे मन जिंकणाऱ्या व आपुलकी जपणाऱ्या अशा या रेणुताई या स्वतःचा वाढदिवस केक न कापता गोरगरीब, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, अंध, दिव्यांग सारख्या व्यक्तींना एक हात मदतीचा म्हणून स्वतः सहकार्य करत असतात. रेणुताईच्या सामाजिक कार्याला सर्वत्र कौतुक केले जात आहे. हाक तुमची साथ आमची या शब्दाला जागृत होऊन प्रत्येकाच्या अडीअडचणीला नेहमी पाठीशी उभे राहतात. तसेच दरवर्षाच्या नवीन येणाऱ्या वाढदिवसाला काहीतरी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्यांना सामाजिक कार्याची पोहोचपावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. रेणुताई ह्या नेहमी पोलीस कर्मचारी तसेच ट्रॅफिक पोलीस कर्मचारीमध्ये पोलीस मित्र म्हणून कर्तव्यदक्ष नेहमी सहकार्य करत असतात. गोरगरीब यांना एक हात मदतीचा सहकार्य करीत त्याची समाजामध्ये नेहमी धडपड असते. आपण समाजाचे देणे आहोत या हेतूने त्या नेहमी सहकार्याची भूमिका पार पाडत असतात. यावेळी शेंडापार्क कुष्ठधाम विभाग येथे जाऊन धान्य व जिलेबी देऊन एक वाढदिवसाचा आनंद वेगळ्या पद्धतीने रेणुताईंनी साजरा केला. कुष्ठधाम व्यक्तींना एक नात्याची आपुलकी रेणुताई यांनी दिली. अशा प्रकारे वाढदिवसाचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मनीषा कुदले, औषध निर्माण अधिकारी, रेणुताई पोवार, अर्जुन पोवार, प्रशांत अवघडे, दावीद भोरे, विकास पाटील उपस्थित होते. तसेच मनीषा कुदले मॅडम यांनी रेणुताईचे कौतुक करून त्याचे आभार मानले. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.